शेतकरी मित्रांनो नमस्कार. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार, कांदा मार्केट, कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढा आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये वाढल्याचे पाहायला मिळाले. आवकेत वाढ होऊन बाजारभावात मात्र एक ते दीड रुपयांनी सुधारणा देखील होताना दिसत आहे. आज मार्केटमध्ये बऱ्याच दिवसानंतर कांद्याच्या आवकेत थोडीशी वाढ होताना दिसून आली. चला तर आजचे कांदा लाईव्ह लिलाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मद मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कांद्याचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
चला पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस.
शंभर रुपये.
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एक एकवीस बावीस एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस याचे मार याचे मार्क ही शंभर रुपये एक दोन
राहून दे रे. हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये कर.
एकवीस तीस रुपये एकतीस बत्तीस चाळीस याचे मार्का पुढं सापडे जरा पुढं सापडे.
पुढं पुढं. हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये.
ही शंभर शंभर एकतीस बत्तीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न डबल टी सर
ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये कर.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न सुपर
हा शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
एकतीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास रुपये एकावन्न साठ रुपये ऊपर
हा शंभर सव्वाशे तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये.
एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न ए बालाजी कर रे.
पुढं.
अ शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पिशी फोड.
कांदा मार्केटला आहे बरं. हो.
एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये एकावन्न बावन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये.
मार्केटला जा ना, तिथं आहे या ना, आहे ते मार्केटला या आहे ते. हम्म.
फोड.
बंद आहेच आहे मग.
मला शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये
बंद आहेच.
छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये कर.
अवघडच आहे थोडं.
मी चालेल का तुम्हाला?
हे फोड अजून एक.
हा हा.
नको फोडून उडसाचं वळशांचं. मला ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये. अ शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये. गोळे या कांदा अर्धा निघणार शेठ.
बघा. जमणार धरणार.
एक कांदा
एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये ली.
हलकं बारे रुपये बारे येतात ना.
शंभर रुपये.
अ शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये साठ रुपये. अ शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
शंभर रुपये.
अ शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये पन्नास रुपये. अ शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
सुपर. शंभर रुपये.
याला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट रुपये.
सुपर.
माग हा शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस रुपये सठ पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
चालू आहे. अरे येतील तसे येतील तसं घ्यावं लागतं.
हा शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
यावर्षी काय फॉर सेल राहते का काय?
याला शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये साठ रुपये. हा शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न. पिशवी फोड रे. रमेश महादेव घोर, रमेश महादेव घोर. एकशे पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
सुपर. एकशे तीस चाळीस
एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट रुपये.
चला सुपर. एकशे एकावन्न रुपये.
त्याला एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
ती मार्का.
हा शंभर रुपये एक दोन पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
एच मार्का.
हा शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
सुपर. साडे सोळा रुपये एम पीची आवक मी गावा.
ए फोड. हा शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
सुपर. होईल ना तो?
त्याला एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये साठ रुपये.
ते आता मस्त तीसला घ्यायच्या मागे आहे. मी वीसला द्यायच्या तयारीत आहे.
त्याला एकशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये एकशे नव्वद रुपये कर.
ती मार्का.
एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये. पुढं एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
पन्नास किती घाबरे
पुढे
काय आता हे पाच व्हायला लय वेळ जातो. एकशे पंचावन्न स्टार्ट करून पोरं लागले टाक स्टार्ट करून तू सध्या लागलं तर टाकताय नाही तर एक मार्क टाकताय.
एकशे पंचावन्न कर. चार करून
एकशे तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न
मला एकशे तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ती मार्का
शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये. पिशवी फोड ना.
उभी आहे पुढे आहे ना डबल डी ला खाली बरोबर.
पुढे एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये.
एक्केचाळीस पन्नास एकावन्न बावन्न याची मार्का
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये देल.
पाच अकरा बारा एकवीस बावीस एकतीस बत्तीस चाळीस एक्केचाळीस पन्नास बी एल एकशे तीस चाळीस रुपये
फोड पिशवी फोड. एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये,
एक्केचाळीस बी एल बी एल पुढे थांब तुम्ही त्यांना पुढे
एकशे पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये.
पन्नास हो नाही काय डागी आहे
गेले दोन चार
पुढे शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये.
एकवीस बावीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये बी एल काय नको
लय सुपर आहे.
ऐंशी ते माल बघा ना आता साठ
पाहिले गाडी पाहिले मी.
ए
रुपये बाजार नाही
वकल जायला चाललंय साठ.
एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
आता गिरायक नको म्हणताय.
पिशवी फोड,
कोणत्या वर्गात कशी का लय जाड माल टाकायचं ते गाडी बिडी मीडियम आता गोदड्या बसायला एकशे तीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस एकावन्न बावन्न साठ सुपर
पिशवी फोड. एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
एकशे वीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न साठ सुपर
एकशे वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
एकशे तीस रुपये पंचेचाळीस पन्नास
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
साठ सुपर
फोड.
बोलून घ्या ना, ताकद जिथं चालेल तिथं बोलून घ्या. काळजी करतो.
हा शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये
पाच अकरा एकतीस बत्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एच मार्का एच एच एकशे एकावन्न रुपये
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट बासष्ट रुपये पासष्ट रुपये
एकावन्न बावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट बासष्ट रुपये चालेल. सुपर कर.
एकशे एक्कावन्न रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये
एकसष्ट सत्तर पंच्याहत्तर ती मार्का टोटल मारू द्या.
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये
एक दोन अकरा तीस एकतीस एच मार्का
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये
पाच अकरा बारा एच मार्का एकशे तीस रुपये पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न सुपर
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये एकशे वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न रुपये
एकतीस बत्तीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न सुपर नव्वद ते शंभर रुपये
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये
अकरा बारा एकवीस बावीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस एच मार्का
एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये.
पंचेचाळीस पन्नास एकावन्न सुपर.
अजून एक फोड.